महाराष्ट्रानं नेहमीच देशाला मोठे नेते दिले. खरं तर महाराष्ट्राच्या खांद्यावर अख्ख्या देशाचा भार आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबईच आहे. महाराष्ट्रातून गेलेले नेते महामहिम राष्ट्रपती पदावर सुद्धा आरूढ झाले. आजही आपल्या मराठी नेत्यांना राष्ट्रीय राजकारणात महत्त्वाचं स्थान आहे. पण स्वातंत्र्य मिळाल्यापासून पंच्याहत्तर वर्षात एकही मराठा नेता किंवा व्यक्ती देशाचा पंतप्रधान होऊ शकली नाही. यशवंतराव चव्हाण, शरद पवार तसेच भाजपचे प्रमोद महाजन यांची पंतप्रधान पदाची संधी हुकली असली तरी पुढचे पंतप्रधान नितीन गडकरी व्हावेत असं अनेकांना वाटतं. नितीन गडकरी यांची काम करण्याची पद्धत, स्वच्छ प्रतिमा, त्यांना असलेला जनाधार हे सर्व पाहता नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतील. पण खरा अडथळा कसा आणि कोणता आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती, तुम्ही पाहताय बोल हटके. मूड ऑफ the नेशनच्या सर्वेनुसार नरेंद्र मोदींचे उत्तराधिकारी आणि भाजपचे पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून तीन बड्या नेत्यांना जनतेनं पसंती दिली. जाणून घेऊया त्याविषयीच. इंडिया टुडे आणि सी वोटरनं केलेल्या मूड ऑफ the nation या सर्वेमध्ये देशात पुन्हा एकदा भाजप सत्तेत येणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. देशातील जनतेचा नेमका मूड काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पुन्हा एकदा जनता भाजपच्या पारड्यात मत टाकून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची संधी देत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र पंतप्रधान मोदींनंतर त्यांचा उत्तराधिकारी म्हणजेच भाजपमधून पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार हा कळीचा मुद्दा आहे. नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदा पासून पंतप्रधान मोदी विराजमान आहे. आगामी लोकसभेत जर भाजपची सत्ता आली तर मोदी पंतप्रधान पदाची हॅट्रिक साधतील. पण मोदींचा उत्तराधिकारी कोण असणार याबाबत नेहमीच चर्चा असते आणि याच विषयी मूड ऑफ the नेशनमध्ये देशातील जनतेला सवाल विचारण्यात आले. मोदींचा उत्तराधिकारी म्हणून जनतेनं कोणाला पसंती दिली ते पाहू. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मर्जीतील नितीन गडकरी हे या शर्यतीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. पी एम मोदींचे उत्तराधिकारी म्हणून अमित शहांना सुद्धा पसंती आहे. दोन दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी यांच्याकडे देशातील सत्तेच्या चाव्या आल्यानंतर अमित शहा यांच्या नावाचा दबदबा वाढत गेला. नरेंद्र मोदींचे अत्यंत जवळचे आणि भाजपचे चाणक्य अशी अमित शहा यांची ओळख आहे. दोन हजार चौदा मध्ये मोदी हे पंतप्रधानपदी आल्यानंतर त्यांनी भाजपची सूत्र ही अमित शहा यांच्या हाती दिली. यावेळी अमित शहा यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्याच नेतृत्वात दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुका या भाजपनं जिंकल्या होत्या. या निवडणुकीत भाजपनं आपला स्वतःचाच रेकॉर्ड मोडीत काढला होता. याच विजयात अमित शहा यांचा सिंहाचा वाटा होता, कारण त्यांच्याच रणनीतीच्या आधारे भाजपनं देशात बलाढ्य विजय मिळवलेला. त्याचंच फळ अमित शहा यांना मिळालं, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर देशाचे गृहमंत्री म्हणून अमित शहा यांच्यावर मोदींनी जबाबदारी सोपवली. तेव्हापासूनच अमित शहा हे भाजपमध्ये अधिकाधिक ताकदवान होत गेले. त्याचीच परिणिती म्हणून देशातील जनतेलाही असं वाटतं की मोदींचे उत्तराधिकारी आणि भाजपचे पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार हे अमित शहाच असावे. नुकत्याच झालेल्या म्हणजे अगदी परवाच फेब्रुवारी महिन्यातच मूड ऑफ the nation या <clears throat> सर्व्हेमध्ये अमित शहा यांना मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून एकोणतीस टक्के जनतेनं पसंती दिली, जी सर्वाधिक आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आलेल्या सर्वेत देखील अमित शहा यांना तेवढीच पसंती होती. म्हणजेच यामध्ये सध्या तरी कोणताही बदल झालेला नाही. अमित शहांना टक्कर कोण देणार तर योगी आदित्यनाथ. पंतप्रधान मोदींची कट्टर हिंदुत्ववादी अशी प्रतिमा तयार झाली, ज्याचा त्यांना निवडणुकांमध्ये फायदा सुद्धा होत असल्याचं पाहायला मिळतंय. पण त्यांच्यासारखीच प्रतिमा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची झाली. त्यामुळेच मूड ऑफ the nation या सर्वेमध्ये ते थेट अमित शहा यांना टक्कर देताना दिसत आहेत. मोदींचे उत्तराधिकारी कोण असं विचारल्यानंतर अनेक जण आजही योगी आदित्यनाथ यांचं नाव घेतात. तेच आपल्याला सर्वेमध्ये पाहायला मिळत आहे. कडवट हिंदुत्ववादी म्हणून योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशच्या राजकारणात आपली छाप सोडली. सलग दुसऱ्यांदा प्रचंड बहुमतानं ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यामुळेच आता मोदींचे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. पण त्यासाठी त्यांची प्रामुख्याने अमित शहा यांच्यासोबत स्पर्धा असणार आहे. सर्वेनुसार अमित शहा यांना एकोणतीस टक्के पसंती मिळाली आहे, तर योगी आदित्यनाथ यांना पंचवीस टक्के पसंती मिळाली. म्हणजेच या दोन्ही नेत्यांमध्ये फक्त चार टक्क्यांचाच फरक आहे. फेब्रुवारी दोन हजार चार मध्ये करण्यात आलेल्या मूड ऑफ the nation सर्वेत मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून योगी आदित्यनाथ यांना पंचवीस टक्के लोकांनी पसंती दिली. तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आलेल्या सर्वेत योगी आदित्यनाथ यांना सव्वीस टक्के पसंती होती. म्हणजेच मागील सहा महिन्यात यामध्ये एक टक्क्यांची घाली. मात्र असं असलं तरीही भाजपमध्ये पंतप्रधान पदासाठी आगामी काळात योगी हे आपल्या प्रतिस्पर्ध्यासमोर मोठं आव्हान निर्माण करू शकतात. पण नितीन गडकरी पंतप्रधान होणार का? तर हो, आजवर महाराष्ट्राला कधीही पंतप्रधानपद मिळालेलं नाही. हा इतिहास आहे आणि हा इतिहास भाजपचे नितीन गडकरी पुसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून देशातील जनतेनं मोठ्या प्रमाणात नितीन गडकरी यांना पसंती दिली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले नितीन गडकरी हे दोन हजार चौदा नंतर केंद्रीय राजकारणात अधिक सक्रिय झाले. एकीकडे मोदींची हिंदुत्ववादी प्रतिमा समोर असतानाही गडकरींनी मात्र विकासाचं राजकारण करत आपल्या कारकिर्दीला आकार देण्याचा प्रयत्न केला. दळणवळण, रस्ते बांधणी यासारखं मंत्रालय मिळाल्यानं गडकरींनी त्यांचा सगळा फोकस हा पायाभूत सुविधा यावरच दिला. मोकळे ढाकळे आणि स्पष्ट वक्ते असलेल्या गडकरींनी मागील काळात कमीत कमी राजकीय टीका टिप्पणी करत केवळ विकास कामच जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आता पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे देशातील जनता पाहत आहे. अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची पसंती ही नितीन गडकरींना मिळाली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आलेल्या मूड ऑफ the nation सर्वेत मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नितीन गडकरींना सोळा टक्के लोकांनी पसंती दिली. तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आलेल्या सर्वेत त्यांना पंधरा टक्के पसंती होती. म्हणजेच मागील सहा महिन्यात त्यांच्या लोकप्रियतेत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यावरून असं म्हणावं वाटतं की येत्या काळात महाराष्ट्राला पंतप्रधान पद मिळू शकेल अशी आशा करायला मात्र काही हरकत नाही.